पर्णकुटीत वृद्ध ऋषीमुनी आपल्या शिष्यांसोबत बसले होते. सकाळची वेळ होती. सूर्यकिरणे झाडांच्या पानांमधून आत डोकावत होती. ऋषीमुनींच्या चेहऱ्यावर शांत भाव होता, जणू काही ते निसर्गाच्या या अद्भुत निर्मितीचा आनंद घेत होते. ऋषीमुनी आपल्या शिष्यांना सांगत होते की ही औषधी वनस्पती केवळ वनस्पती नाहीत, आपल्या पूर्वजांचा हा अनमोल वारसा आहे. कित्येक पिढ्या या ज्ञानाने रोगमुक्त झाल्या आहेत. मला विश्वास आहे, जर तुम्ही या ज्ञानाचा योग्य वापर कराल तर पुढील पिढ्यांनाही याचा लाभ होईल. गुरुजींचे हे शब्द शिष्यांच्या मनात घर करून गेले. त्यांनी गुरुजींच्या ज्ञानाचा आदर राखण्याची आणि त्या ज्ञानाचे जतन करण्याची शपथ घेतली. त्यानंतर ते शिष्य गुरुजींसोबत जंगलात फिरून विविध औषधी वनस्पती शोधू लागले. प्रत्येक वनस्पतीचा आकार, रंग आणि वास वेगळा होता. काही वनस्पतींची पाने गुळगुळीत होती, तर काहींची खडबडीत. काही वनस्पतींना सुंदर फुले आली होती, तर काहींना फळे. एका शिष्याने विचारले, गुरुजी, ही वनस्पती कशासाठी उपयोगी आहे? ऋषीमुनींनी सांगितले, ही वनस्पती त्वचेच्या रोगांवर गुणकारी आहे. तिच्यापासून तेल आणि लेप बनवता येतो. दुसरी वनस्पती दाखवून ते म्हणाले, या वनस्पतीचा उपयोग ताप आणि सर्दीवर होतो. अशा प्रकारे प्रत्येक वनस्पतीचे महत्त्व आणि उपयोग त्यांनी शिष्यांना समजावून सांगितले. पर्णकुटीत औषधी वनस्पतींपासून तेल आणि पावडर बनवण्याचे काम सुरू झाले. शिष्य अत्यंत काळजीपूर्वक वनस्पतींचे वर्गीकरण करत होते, त्यांना सुकवत होते आणि योग्य पद्धतीने त्यांची प्रक्रिया करत होते. एका शिष्याने विचारले, गुरुजी, हे तेल किती दिवस टिकते? ऋषीमुनी म्हणाले, हे तेल कमीत कमी दहा वर्षे टिकते, पण ते योग्य पद्धतीने साठवले पाहिजे. तेल आणि पावडरला सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी खास व्यवस्था केली होती. अनेक लोक औषध घेण्यासाठी ऋषीमुनींच्या पर्णकुटीत येत होते. दूरदूरवरून लोक आपल्या आजारांवर उपचार घेण्यासाठी येत होते. एका व्यक्तीला गंभीर ताप आला होता. त्याचे शरीर खूप गरम होते आणि तो वेदनेने तळमळत होता. ऋषीमुनींनी त्याला औषधी वनस्पतींपासून बनवलेला लेप लावला आणि काही वेळातच त्याला आराम मिळाला. तो व्यक्ती म्हणाला, धन्यवाद गुरुजी, तुमच्या औषधामुळे माझा मुलगा बरा झाला. अनेक वर्षांनंतर त्याच पर्णकुटीत शिष्य बसले होते. आता ते वृद्ध झाले होते, पण त्यांच्या डोक्यात गुरुजींचे शब्द अजूनही ताजे होते. एका शिष्याने दुसऱ्याला आठवण करून दिली की गुरुजींनी आपल्याला या वनस्पती जतन करण्याची जबाबदारी दिली आहे. दुसरा शिष्य म्हणाला, जमीन निकृष्ट झाली तरी या वनस्पती नष्ट होऊ नयेत, यासाठी आपण प्रयत्न करूया. त्यांनी आपल्या परीने त्या औषधी वनस्पतींचे जतन केले. आजच्या काळात जमीन निकृष्ट झाली आहे, प्रदूषण वाढले आहे, पण काही लोक अजूनही त्या औषधी वनस्पतींचा वापर करत आहेत. एका गावात एक वैदू त्या औषधी वनस्पतींपासून लोकांना बरे करत आहे. तो वैदू लोकांना सांगतो, आजही या वनस्पतींमध्ये जीवनावश्यक गुणधर्म आहेत. त्यांचा योग्य वापर केल्यास अनेक रोग बरे होऊ शकतात. जंगलातील औषधी वनस्पती आणि आधुनिक काळातील लोक हा एक हजार वर्षांपूर्वीच्या ऋषीमुनींनी जपलेला वारसा आजही आपल्यासाठी उपयोगी आहे. निसर्गाचे रक्षण करून आपण या ज्ञानाचे जतन केले पाहिजे. आयुर्वेद हे भारताच्या समृद्ध परंपरेचे प्रतीक आहे. निसर्गातील औषधी वनस्पतींचा उपयोग करून आरोग्य व दीर्घायुष्य मिळविण्यासाठी आयुर्वेद उपयुक्त आहे.
विश्व आयुर्वेद ही संस्था याच विचारांना पुढे घेऊन आपल्या आरोग्यासाठी चोवीस नैसर्गिक व गुणकारी उत्पादने घेऊन आली आहे. तेल, पावडरी, ड्रॉप्स आणि वनस्पतींच्या मुळांच्या स्वरूपात ही उत्पादने उपलब्ध आहेत. आयुर्वेदिक तेल, औषधी तेले ही तेल शरीरातील विविध विकार दूर करण्यास मदत करतात आणि संपूर्ण शरीराची काळजी घेतात. शारीरिक ताण व वेदना कमी करणारे तेल, केसांसाठी पोषणदायी तेल, सांधेदुखी व वातनाशक तेल, त्वचेसाठी आयुर्वेदिक तेल अशी विविध तेले उपलब्ध आहेत. आयुर्वेदिक पावडरी, औषधी वनस्पतींच्या पावडरी शरीरातील दोष दूर करून रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. शक्तिवर्धक पावडर, पचनसंस्थेस मदत करणारी पावडर, रक्तशुद्धीकरणासाठी पावडर, वजन नियंत्रणासाठी पावडर अशा विविध पावडरी उपलब्ध आहेत. औषधी ड्रॉप्स हे औषधी अर्क द्रवरूपात असून अल्प प्रमाणात वापरूनही चांगला परिणाम मिळतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी ड्रॉप्स, तोंड व घशासाठी आरोग्यदायी ड्रॉप्स, प्राणवायूची क्षमता वाढवणारे ड्रॉप्स, झोप उत्तम यावी यासाठी ड्रॉप्स असे अनेक ड्रॉप्स उपलब्ध आहेत. वनस्पतींची मुळे ही मुळे व अर्क पारंपरिक आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. उत्साह व ऊर्जा वाढवणाऱ्या वनस्पतींचे मूळ, पचनासाठी उपयुक्त वनस्पती मूळ, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे मूळ पदार्थ, शरीरशुद्धी करणाऱ्या वनस्पतींचे मूळ असे अनेक मूळ पदार्थ उपलब्ध आहेत. निसर्गाच्या सान्निध्यात उत्तम आरोग्यासाठी ही सर्व उत्पादने शंभर टक्के नैसर्गिक असून कोणत्याही हानिकारक रसायनांचा वापर न करता तयार करण्यात आली आहेत. शरीर, मन आणि आत्म्याच्या समतोलासाठी विश्व आयुर्वेद ही सर्वोत्तम निवड आहे. लसूण तेल हाडांचे आजार, सांधेदुखी, सर्दी, दाढ, दात, मान, पाठ, गुडघेदुखी, अंगदुखी. पहाड सांधेदुखी, पाठदुखी, लचकणे, मुरगळणे, सूज, शिरा आखडणे, अंगदुखी. रक्षक मधुमेह, शरीर मजबूती, किडनीची कार्यक्षमता वाढवते, रक्तातील साखर नियंत्रण. भेदा मुतखडा पडणे, विरघळणे, किडनी आजार, किडनीची कार्यक्षमता वाढवते. अस्त मूळव्याध, कोंब मुळापासून नष्ट करते, रक्तस्राव बंद होतो, वेदना बंद होतात. तृप्ती तणाव, चिंता, निद्रानाश, निराशा, आळस, सुस्तपणा, शरीर अशक्तपणा. सुडोल पोटावरची चरबी, वजन, स्थूलपणा, लठ्ठपणा कमी होतो, शरीरात चपळता येते. तेज त्वचा रोग, सोरायसिस, खाज, खुजली, नायटा रोग, गजकर्ण, संसर्गजन्य रोग. कवच रोगप्रतिकारशक्ती वाढते, विषाणूजन्य रोग, संसर्गजन्य आजार, कार्यक्षम शरीर. सुदय केसांची वाढ, टक्कल, केस उगवणे, कॅरोटीनचे प्रमाण वाढविणे, टिकाऊपणा. दृष्टी अंधुक दिसणे, डोळ्यांचे आजार, जळजळ, दुखणे, पाणी येणे, मोतीबिंदू, काचबिंदू. भव्य शरीर सुधारणा, वजनवाढ, स्नायूंची चपळता, बळकटी, ताकद, सदृढता.
सुताल रक्तदाब नियंत्रण, हृदयविकार त्रास कमी करणे, योग्य रक्ताभिसरणाची क्रिया. झलक मुरुम, काळे डाग, सौंदर्य वाढविणे, चेहरा सुंदर, टवटवीत, मुलायम राखण्यासाठी. सुफल संतती प्राप्ती, शुक्रजंतू निर्मिती वाढ, स्त्री अंडबीज परिपक्वता, गर्भपिशवीचे आजार. जोशील लैंगिक क्षमता वाढविणे, पुरुषार्थ कमजोरी, लैंगिक संवेदना, इच्छाशक्ती, प्रेरणा. नार्जा मासिक पाळीचे आजार, गर्भपिशवीचे आजार, संसर्गजन्य आजार, कमजोरी. दक्षत सर्दी, ताप, खोकला, कफ, विषाणूजन्य, संसर्गजन्य आजार, रोगप्रतिकारशक्ती. मुक्तब अपचन, पोटफुगी, गॅसेस, ॲसिडिटी, पोटाचे विकार, पोटदुखी, पित्त, आम्लपित्त. संचित स्मरणशक्ती, ज्ञानक्षमता, बुद्धिचातुर्य, ज्ञानग्रहण, स्मृतिभ्रंश, बुद्धिविकास. नयनजल अंधुक, धुरकट दिसणे, मोतीबिंदू, काचबिंदू, जळजळ होणे, चष्मा घालविणे. तुलसी अर्क रोगप्रतिकारशक्ती, पाचनक्षमता, विषाणूजन्य, संसर्गजन्य आजार, ताकद, सदृढता. केस तेल केसांची वाढ, केस गळती, बळकट, टिकाऊ केस, कॅरोटीनचे प्रमाण वाढविणे. फेस पॅक काळे डाग, मुरुम, सौंदर्य वाढविणे, चेहरा सुंदर, टवटवीत, मुलायम राखण्यासाठी.